विदर्भातील ताडोबा, पेंच, मेळघाट, चिखलदरा ही पर्यटन स्थळं तर सर्वांनाच माहिती आहे. तसंच रामटेक, रामधाम, मार्कंडा, आदासा, शेगाव ही काही धार्मिक स्थळंही सर्वांच्याच परिचयाची आहेत. पण याच विदर्भात भगवान श्रीकृष्णाची सासूरवाडी देखील आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? श्रीकृष्णाची पत्नी म्हणजेच रुक्मिणी मातेचं माहेरघर असलेलं कौंडण्यपूर विदर्भातच आहे. याच कौंडण्यपूरविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कौंडण्यपूरचा इतिहास, आध्यात्मिक महत्त्व आणि रुक्मिणी मातेचा कौंडण्यपूरशी संबंध या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. संत्र्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या विदर्भातील अमरावती जिल्ह्यापासून एक्केचाळीस किलोमीटर अंतरावर कौंडण्यपूर हे एक छोटंसं गाव वसलंय. कौंडण्यपूर ही प्राचीन विदर्भाची राजधानी असल्याचंही म्हटलं जातं. केवळ रुक्मिणी माताच नव्हे तर प्रभू श्रीरामांची आजी म्हणजेच राजा दशरथाची आई इंदुमती, नलराजाची राणी दमयंती, श्री अगस्ती ऋषींची पत्नी लोपमुद्रा, स्वर्गातून गंगा पृथ्वीवर आणणाऱ्या भगीरथ राजाची माता केशिनी या सर्वजणींचं माहेरही कौंडण्यपूरच. कौंडण्यपूर इथूनच भगवान श्रीकृष्णानं विदर्भ राजा भीष्मकाची लावण्यवती कन्या रुक्मिणीचं हरण केलं होतं. वर्धा नदीच्या काठावर वसलेल्या या गावात शिरताच सर्वत्र राखेच्या टेकड्या दिसतात. एकोणवीसशे एकोणसाठ साली पुण्याच्या डेक्कन कॉलेजच्या पुरातत्व विभागानं या ठिकाणी संशोधन केलं. त्यानंतर एकोणवीसशे बासष्ट ते एकोणवीसशे चौसष्ट या कालावधीत डॉक्टर मोरेश्वर दीक्षित यांनी केलेल्या विस्तृत उत्खननात अनेक पुरातत्व अवशेष उघडकीस आलेत. या संशोधनानुसार इथं इसवी सन पाचशे वर्षापासूनचे अवशेष आढळतात. म्हणजेच हे गाव पंचवीसशे वर्षे प्राचीन असल्याचं मानलं जातं. कौंडण्यपूर येथील रुक्मिणी मातेच्या मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या उंच टेकडीवर जागृत श्री अंबा मातेचं पवित्र पुरातन मंदिर आहे. भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीला याच मंदिरात देवीची ओटी भरण्यासाठी बोलवलं आणि जवळच्याच भुयारी मार्गाने तिचं हरण केलं. यावेळी झालेल्या युद्धात रुक्मा आणि शिशुपालाचा दारुण पराभव झाल्याची आख्यायिका आहे. एवढंच नाही तर या परिसरात सर्व समाज बांधवांनी मिळून बांधलेली अनेक पुरातन मंदिरं पाहायला मिळतात. श्री संत रविदास महाराज मंदिर, संत नरहरी सोनार महाराज मंदिर, सत्यनारायण भगवान मंदिर, जैन मंदिर, शिव मंदिर, दत्त मंदिर, प्रभू विश्वकर्माचे मंदिर यासह अनेक छोट्या मोठ्या देवालयांनी हा परिसर व्यापलाय. सन पंधराशे चौदा मध्ये श्री संत सद्गुरू सदाराम महाराजांनी सुरू केलेली कौंडण्यपूर ते पंढरपूर आषाढी पायदळ पालखीची परंपरा आजतागायत सुरू आहे. रुक्मिणी मातेच्या पालखीला पंढरपुरात विशेष मान असून दरवर्षी दोनशे ते अडीचशे भाविक मोठ्या उत्साहाने यात सहभागी होतात.
या पायदळ दिंडी सोहळ्याला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, संत अच्युत महाराज या संतांनी कौंडण्यपूर या प्राचीन तीर्थक्षेत्राची जोपासना केली आहे. कार्तिकी यात्रेच्या निमित्तानं वर्धा नदीच्या वाळवंटात तुकडोजी महाराजांचं भजन आणि संत अच्युत महाराजांचं प्रवचन होत असे. या भजन प्रवचनात अनेक भाविक मंत्रमुग्ध होत असत. या सगळ्यामुळंच या पवित्र स्थळाचं महत्त्व अजूनच वाढलंय. आजही इथल्या मंदिरात काकड आरती, हरिपाठ, अभिषेक आणि पूजापाठ नियमितपणे सुरू आहे. तुम्ही कधी कौंडण्यपूर या प्राचीन आणि पवित्र तीर्थक्षेत्राला भेट दिली आहे का? नसेल दिली तर नक्की जाऊन या आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.